नमस्कार, शुभ सकाळ. सकाळच्या 7 वाजल्या त्या आणि रात्री पाऊस झाला आहे आणि आज सकाळ सकाळ चांगलं ऊन पडले, दिवस उगवलं आहे. भांडे घासून झाले ती, आता घरं झाडून घेते आणि स्वयंपाकाला सुरुवात करते. आता कढईत शाबूसाठी शेंगदाणा टाकले तर भाजायला, तर शेंगदाणा भाजून घेते आधी आणि थोडंसं गार व्हायला ठेवते, म्हणजे कुटतेला लवकर. आज काय लाईट नाही मिक्सरला, त्यामुळे आता खलबत्त्यामध्येच कुटावं लागते ना. तर चांगलं भाजून देते आणि हे कढईत ठेवते कडक व्हायला. दूध पण तापले आता. थोडंसं बारीक गॅस करून चांगलं तापवते, एकदा उकळले. आणि इकडं भाजी करायसाठी पाणी गरम व्हायला ठेवले. भाजी करून झाली, बटाट्याची भाजी केली. आणि आज चपात्या करायला सुट्टी आहे, चपात्या रात्रीच्या भरपूर आहे त्या. आणि आम्ही तिघंच आहे जेवायला, त्याची भाऊजीची एकादश आहे, मामा वारीला गेलेला आहे, त्यामुळं आता फोडणीचा भात टाकलाय. आता झाकण लावून ठेवते आणि 2-3 शिट्ट्या करून घेते. भात करून झाला, मस्त वास सुटला कुकर उघडला की. आणि इथं माझा शाबू पण करून झाला आहे. हिरवी मिरची टाकली खोडून, कारण पोरं पण खाते ते शाबू. कुटून टाकले की तिखट होती मिरची, तिखट आहे त्यामुळं मिरची खोडून टाकली. आणि आता सगळा स्वयंपाक करून झाला आहे, आता जेवण करायची ती, कारण आज पण बाई आहे त्या. आलो आता माळावर. दोघे जणी काय मागे नाही तिथे का? दोघे जणी आले ते. आणि चला आता सुरुवात करू खुरपायला. टमाट्याच्या बुडाने जास्त गवत आहे, मध्ये नाही जास्त, पण हे गवत काढलं म्हणजे टमाटा सुधरल. आणि टमाट्याला आता फुलं लागली ती. चांगलं आहे का हो टमाटा? बायानं बोला की चांगलं आहे का? चला सुरुवात करू आता खुरपायला. 12 वाजले त्या आणि एक एक पात लागली आता. आणि इकडं 2 बुध अर्धा अर्धा येतं, आता ते सगळे मिळून घ्यायला लागले. गवत जरा जास्त आहे त्याच्यामध्ये आणि अर्धा अर्धा होतं, त्यामुळे कुणी घ्यायचं म्हणून तसं ठेवलं होतं. आता बसलोय सगळेजण ह्याच पातीला. आणि गवताचं ढेकार चांगलं पडलं तर फक्त चिमण चारा आहे, बाकीचं गवत काही नाही ह्याच्यामध्ये. त्यामुळं जाताना परत गोळा करून न्यायचं शेळ्यांना. आता पात लागल्यावर करायचं गोळा सगळं, सगळे मिळून एवढा अर्धा पूर्ण करून घेऊ आता.
कडच खुरपून झालंय सगळं. आता तिकडं दुसऱ्या पाती धरायच्या त्या आता. चला धरू आता ही पाती. दुपारच्या 2 वाजल्या, धरलेल्या पाती बऱ्यापैकी सोडवल्या त्या, इथपर्यंत आले त्या पाती. चला आता दुपारच्या जेवणाची सुट्टी केली, आता जेवण करून घेऊ आता. जेवण झाले, आता जेवण करून परत पातीला लागायला लागलोय. 4:30 वाजल्या, बायांची सुट्टी झाली आता. सकाळी 10:30ला लागले ते बाया, 10:30ला सुट्टी झाली. जेवल्यावर पण बसत नाही ते बाया, जेवण करून हात धुवले की लगेच उठते त्या, कारण यांची घरं लांब आहे, ती घरी लांब जायची, त्यामुळे पावसा पाण्याचं लवकर सुट्टी करते त्या. चला आता गवत भरपूर पडले आणि चांगलं आहे, सगळा चिमन चाराच आहे. गवत गोळा करून एका जागेला ढिगारा मारू, म्हणजे परत शेळ्यांना नेली गवत घरी. जेवढं दाट होतं तेवढं खुरपण बऱ्यापैकी झाले. आता इकडं जरा आहे उताळ पाताळ. ह्या पातीला जरा आमच्या आताच्या मधीलच गवत होतं, त्यामुळे जरा उशीर लागला ह्या पातीला. सगळं घालून घेतले, गोदावरचं मधलं झाले बऱ्यापैकी काम. शेतकऱ्याला आपल्याला किती जरी काम झालं तर कमीच असतं दिवसाला. घेऊ आता गवत गोळा करू. संध्याकाळी शेळ्यांना आणि हे पुरतं गवत गोळा केले आणि आज पण बेण्या खांडायला चालू आहे. काल तिघांनी अर्धा एकराचं तयार केले, आता अजून अर्धा एकराला कमी पडतंय, ते आज चालू आहे. थोडंसं राहिले खांडायचं, तर जाऊ थोडा वेळ खांडू लागते मी पण जाऊन बेणं. 2 सऱ्या धरल्या होत्या पहिल्यांदा, तर आता दोन्ही पण सऱ्या कडेला गेल्या त्या. आता इकडे तिसरी सरी धरली, बेणं बऱ्यापैकी सवळून टाकले. चला खांडून घेऊ आता, म्हणजे कॅरेट भरून घरी न्यायचं बेणं. वाडं पण सगळं पेंड्या बांधून वाटत आणून टाकले. आता घेऊन जायचं ट्रॅक्टरमध्ये वाडं पण ही गुरांना खायला. बेणं सगळं खांडून झाले राहिलेलं. आता इकडं खाली गळ्याने सुरुवात केली भरायला. आता एवढं हे 4-5 ढिगार भरायचे, तर कॅरेट आणले ती, आता कॅरेट घेऊन सुरुवात करू भरायला. सुरुवात केली आता कांडे भरायला.
आज कांड्या नेऊन घरी ठेवायचे त्या आणि उद्या आपल्याला आता विहिरीकडलं जे तुकडा आहे त्याच्यामध्ये लावायचं आहे उसी. 7 वाजल्या, दिवस मावळ आहे आणि इथं आता ट्रॅक्टरमध्ये भरलेली कॅरेट सगळे भरून झाले ती, एक दोन कॅरेट राहिली ती भरायची. झालं तर लवकरच, पण परत बेणं कमी पडलं, त्यामुळे परत थोडा ऊस तोडला अजून आणि परत कांड्या करून ती भरला. आता वाडा भरायचा आणि जायचं आहे घरी. ट्रॅक्टरमध्ये वाडं भरले सगळं आणि त्या शेळ्यांना गोळा केलेलं गवत पण एक गटोडं बांधले मोठं. आता इकडं दुसरं गटोडं पण बांधू आणि होईल एवढं गवत नेऊ, कारण कवळं गवत आहे, लगेच सुकून जाते राहिले की. उद्या काय आपल्याला माळावर यायचं नाही, म्हणजे तिकडले विहिरीकडल्या रानाची लागण करायची ऊसाची. चला अजून एक गटोडं गवत गोळा करू. आली आता मी आणि 7:30 वाजल्या त्या. आता गुरांना पाणी दावायला लागली. डायरेक्ट बॅलरपासून नाही तर नळी गाईपाशी आली. आता पाणी दावून घेते गुरं सगळे आणि वाड आणले ते वाडं टाकते गुरांना आता. आले किचनमध्ये आणि आत्यानं शेंगा आणल्या रानातनं. थोडंसं वेळ ठेवलं होतं खायसाठी, तर शेंगा आणून धुवून ठेवत्या. आता मी याची तोंड थोडी थोडीशी टिचकावली ती. आता कुकरला पाणी टाकते आणि थोडंसं मीठ टाकून शेंगा उकडायला टाकते. आणि शाबू पण भिजलाय. आता शाबू, शेंगा आणि थोडीशी काहीतरी भाजी करून घेते.